दिनांक 11 जुलै रोजी मोठ्या उत्साहात वाजत गाजत शेलू बाजार मुख्य चौकातून अमरनाथ भक्तांकडनं रॅली काढून सतीआई संस्थान येथे जाऊन सर्वांनी मा सतीआई यांच्या चरणी नतमस्तक होऊन आशीर्वाद घेतलाय आणि बस स्टँड मुख्य चौकात येऊन अमरनाथ यात्रा ग्रुप चालवणारे पांडुरंग कोठाळे तसेच साहेबराव राठोड यांचे घनश्यामजी झंवर, ज्येष्ठ अमरनाथ भक्त, शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आलाय. त्यांच्या अधिक परिश्रमाने हा अमरनाथ यात्रा उत्सव साजरा होतोय. त्यांच्या अधिक परिश्रमाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सुद्धा परिसरातील सर्व अमरनाथ भक्त मंडळ दर्शनाकरिता रवाना होत असतो. जवळपास 10 दिवसांचा प्रवास असून हा प्रवास अमरनाथ भक्तांकरिता सुखद व्हावा याकरिता शेलूबाजार परिसरातील नागरिकांनी अमरनाथ बाबा भक्तांचे मनोबल वाढवण्याकरिता सर्वांनी चौकात उपस्थित राहून सर्व भक्तांचा सन्मान केलाय. प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील, वाशिम, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.